हॅलो गाईज, तर मी गेले होते धाराशिवला आणि आम्ही गेलो होतो मातोश्री चिकन दम बिर्याणी स्पेशल खाण्यासाठी. तर बघू शकता, मातोश्री आम्ही गेलो आणि मस्त चिकन दम बिर्याणी ऑर्डर केली. नंतर ताट क्लीन केले, चिकन दम बिर्याणी आमचं पार्सल आलेलं होतं आणि नंतर चालू केली घेण्यासाठी. तर असं चिकन ती दम बिर्याणी बघून ना मोहच अरे नाही गेलं, तर कधी खावं असं वाटत होतं चिकन दम बिर्याणी. मस्त ताटामध्ये ओतून घेतले चमच्यानी आणि नंतर रस्सा घेतला चिकन दम बिर्याणीचा, त्याच्यावर रस्सा टाकवला, मस्त मस्त असं रस्सा कालवला आणि तोपर्यंत आम्ही ऑर्डर केलं होतं कडकवाला मंचुरियन. मस्त कांदा, लिंबू लिंबू वगैरे टाकलं, कांदा चालू केलं आणि कधी खावं असं वाटलं असं झालं होतं. पटकन खायला चालू केले, एक घास तोंडामध्ये टाकला आणि नंतर कांदा, अरे वा, एवढं भन्नाट लागत होतं ना. आमचं घर ज्ञानेश्वर मंदिराच्या तिकडे आहे, पण तरी पण आम्ही एवढ्या लांब आलो. तांबरी विभागमध्ये आहे बघा हे. भोसले शाळा आहे ना, भोसले स्कूलच्या जवळच आहे. आणि मंचुरियन कडकवाला मस्त खायला चालू केलं. मंचुरियन पण खात होते आरामशीर, एक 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 चालू होतं. मंचुरियन पण आम्ही संपवले आणि चिकन दम बिर्याणी पण संपवली सगळी. पूर्ण पोटाचं गच्च गच्च फुल भरलं होतं. फक्त फुल मागवले ते फक्त 100 रुपयामध्ये आणि एवढी टेस्टी, बापरे. आणि नंतर खायला.